आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर धक्कादायक घटना घडली आहे. या नदीवरील पूल अचानकपणे कोसळला आहे. या दुर्घटनेमध्ये तब्बल 20 ते 25 जण वाहून गेले आहेत. तर आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी ही घटना घडली आहे. मावळ तालुक्यात कुंडमळा हे प्रसिद्ध ठिकाण आहे. पावसाळ्यात या ठिकाणी रोज अनेक पर्यटक भेट द्यायला येतात. कुंडमळा ओलांडण्यासाठी येथील इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलेला आहे. हाच पूल कोसळलाय. या दुर्घटनेमध्ये काही नदीत काही पर्यटक बुडाले होते. त्यातील काही पर्यटकांना बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. पूल तुटल्यानंतर या दुर्घटनेत आतापर्यंत किती लोक वाहून गेले याची नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. मात्र प्राथमिक माहितीनुसार या दुर्घटनेत 20 ते 25 लोक वाहून गेल्याची शक्यता आहे. ही दुर्घटना समोर येताच एका वृत्तवाहिनीशी आमदार सुनील शेळके यांनी बातचीत केली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. घटनास्थळी NDRFचे जवान पोहोचले. जमेल त्या पद्धतीनं मदतकार्य केलं जात आहे. घटनास्थळी रुग्णवाहिका जाऊन पोहोचल्यात. नदीत वाहून गेलेल्यांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे, अशी माहिती सुनील शेळके यांनी दिली. तळेगाव नगर परिषदेची टीमही घटनास्थळी पोहोचली आहे, अशी माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिली. घटनेची माहिती होताच स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले आहे. स्थानिक लोकांकडूनही बचाव कार्य केलं जात आहे. आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झालाय. मृतांचा आकडा ही वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.